बोलो गंगा मैया की जय हो. आपण इथं पोहोचलेलो आहे गंगोत्री. हे जे ठिकाण आहे की जे गंगा मैयाचं उगमस्थान आहे, गंगा नदीचं उगमस्थान आहे. भगवान शंकराने आपल्या जटेतून गंगेला इथं प्रकट केलं होतं. जगाच्या, पृथ्वीच्या आणि भारताच्या कल्याणासाठी इथं गंगा प्रकट केली आणि इथून गंगेचं उगमस्थान झालं आणि बंगालच्या उपसागरापर्यंत ती वाहत वाहत आपल्या काठावरच्या लाखो लोकांना पवित्र करत, हजारो आश्रम, हजारो मंदिरं, शेकडो गावं, सगळ्यांना पवित्र करत करत ही गंगा मैया पुढे वाटचाल करते. आपण इथे उगमस्थान आपण पोहोचलेलो आहे. खरं तर अध्यात्म आणि विज्ञानाच्या दृष्टीने, दोन्ही दृष्टीनं गंगेचं महत्व अतिशय अतुलनीय आहे की ज्याची आपण तुलनाच करू शकत नाही, आपल्याकडे शब्दच नाहीत. जे अध्यात्माला मानत नाहीत, विज्ञानाला मानतात. हजारो शास्त्राने गंगेच्या पाण्याचा अभ्यास केला की त्यांना अजून कितीतरी अशा गोष्टी आहेत गंगेच्या पाण्यामध्ये की सापडले नाहीत, त्यांनी सिद्ध करू शकत नाही नक्की काय आहे. फक्त काही गोष्टी की याच्यामध्ये निसर्गाला दिलेले क्षार भरपूर आहेत, ऑक्सिजनचं प्रमाण प्रचंड आहे, ह्याच्यामध्ये जैवविविधता ही अख्ख्या जगामध्ये मिळत नाही अशी सगळी जैवविविधता गंगेच्या पाण्यामध्ये आहे. आणि अध्यात्म जर म्हणत असाल तर गंगे इतकं पवित्र दुसरं काहीच नाही. गंगेचं जे जल आहे अतिशय पवित्र आहे. फक्त हे आपण काही ठिकाणी हस्तक्षेप करतो, तिथं आपण हस्तक्षेप जर नाही केला तर गंगेच्या पाण्याइतकं निर्मळ पाणी, पवित्र पाणी कुठलंच नाही. गंगामाईचं दर्शन झालेलं आहे आपलं, खूप मस्त वाटलं. सकाळच्या 8च्या अगोदर आपलं दर्शन झालेलं आहे. गंगा मैया की जय हो. हे आपल्या माया पाठीमागं हे गंगा मैयाचं मंदिर आहे आणि गंगा मैया जिथं आहे तिथं आपण तुम्हाला दर्शन करतो की गंगा मैया ही बालावस्थेमध्ये तिथं आहे. हेच ते ठिकाण की जिथं गंगामाईची सुरुवात होते, गंगोत्री ज्याला आपण म्हणतो. इथून गंगा प्रगट, इथून गंगेचा प्रवाह सुरू होतो. मी तर दर्शन केलेलं आहे गंगामैयाचं, आपण थेट गंगामैयाचं दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्यांना गंगोत्रीला येणं शक्य नाही त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र दिनाने पवित्र गंगेचं दर्शनाचा लाभ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत आहे. गंगा मैया की जय हो.